तर मैत्रिणींनो, आपल्याला आज thick coffee बनवायची आहे, कारण की 2 दिवस झाले मी ट्राय करते, कारण खूप सारे व्हिडिओ बघितले मी यूट्यूबवरती आणि इकडे तिकडे पण, आणि तरी पण मला पाहिजे तशी thick coffee कुठंच मला भेटली नाही. तुम्ही बघितलं असाल की सगळ्यांनी जसं वरून दूध ओतलेलं राहतं असं पातळ अशी thick coffee असती किंवा कोल्ड कॉफी असती. तर आज मी तुम्हाला एकदम परफेक्ट अशी thick coffee बनवून दाखवणार आहे. का तुम्ही बघितलं असेल मी पोस्ट केली होती आणि स्टेटसला ठेवलं होतं, सगळ्या मैत्रिणींच्या कमेंट आल्या रेसिपी सांग रेसिपी सांग, पण प्रत्येकाला मी दरवेळेस रेसिपी सांगू शकत नव्हते, कारण इतक्या साऱ्या कमेंट आल्या त्या म्हणजे व्हॉट्सअपला स्टेटसला. तर मग म्हणलं चला जाऊ दे एखादा व्हिडिओ बनवून टाका, म्हणून कालची thick coffee बाजूला, आज फक्त तुमच्यासाठी मी thick coffee बनवते. कॉफीच्या पुड्या पण संपल्या त्या, कॉफीच्या पुड्या आत्ताच घेऊन आले. इथं मी 2 ब्रूच्या कॉफी घेतल्या आहे, आपले 2 ग्लास घेतले, चम्मच पण घेतले आणि अजून आपल्याला इथं लागणार आहे व्हिप क्रीम आणि त्याचबरोबर दूध लागणार आहे थंड असं केलेलं अर्धा एक ग्लास, कारण ती कॉफीला जास्त दूध लागत नसतं, कारण बीट केल्यानंतर आपली जी व्हिप क्रीम आहे तीच फुलून जाते, त्यामुळं हे अर्ध्या कपामध्ये 2 ग्लास बनून जातात. तुम्ही बघाच पुढे मी कसं करते. इथं कोमट पाणी केलेलं आहे मी. आता ज्याच्यामध्ये तुम्हाला बीट करायचं आहे ना त्या पातेल्यामध्येच मी हे करणार आहे. बघा इतकं सारं दूध आहे माझ्याकडे आता. ह्या पहिले ज्या आपल्या कॉफीच्या पुड्या त्या मी फोडून घेते. इथं 2 घेतल्या मी, अजून घेते. इथं मी 3, मला 2च ग्लास बनवायचे आहे, इथं मी 3 पुड्या घेतेय. त्याच्यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं कोमट पाणी करून घेतलंय मी इथं, ते टाकायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचंय चांगलं. ते पाणी परत उकळण्यासाठी ठेवायचंय. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जितके कप कॉफी बनवणार आहे तितके चमचे साखर टाकून घ्यायची आहे. जसं चहाला आपण टाकतो एका कपला तसं मी हा चमचा घेतलाय. इथं मी 2 कप बनवणार आहे म्हणून 1 आणि 2 अशी इथं साखर टाकली आहे. ते चांगलं मिक्स करून म्हणजे पूर्ण पाक असा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तो होऊ दे इकडं. इथं ही आपली कॉफी पण आपण मिक्स करून घेतली आहे, बघू शकता अशी मिक्स करून झाली आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथं आपण ही जी व्हिप क्रीम घेतली आहे 1 चमचा, 2 चमचे आणि 3, जितके आपण कॉफीच्या पुड्या घेतल्या तितके चमच मी इथं व्हिप क्रीम घेतली आहे. आता फक्त आपल्याला याला बीट करून घ्यायचंय. तोपर्यंत आपलं पाणी इथं एक साईडला पाक बनून जाईल आपला गरम होऊन. तुम्ही वरून पण टाकू शकता साखर, पण काय होतं साखर मेल्ट होते, त्याच्यात जे दाणे राहतात ते तसेच राहतात.
हलवत राहायचंय म्हणजे कसं फास्टमध्ये होऊन जाईल. गॅस झालीच आहे आता, हे गॅस बंद करून थंड व्हायला ठेवायचे जरा. तुम्ही हे साखरेचं पाणी बनवून ठेवू शकता किंवा म्हणजे जो पाक आहे तो मी आधीच बनवून ठेवलेला असेल तरी पण चालू शकतो. आता गरम आहे, आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे. इथं माझ्याकडे छोटंसं बीटर आहे, ते मी सेट करून घेते. जे आपण टाकलं होतं ते बीट करायचे आता. जर तुमच्याकडे बीटर नसेल तर तुम्ही मिक्सरचं 2 नंबरचं भांडं वापरून इथं आपली कॉफी बनवू शकता. आपल्याला अर्धाच ग्लास इथं दूध वापरायचं होतं, मी बोलले होते. इथं अर्धा ग्लास दूध वापरलेलं आहे. त्याच्यानंतर जो पाक आहे तो थंड झालेलाच असेल, तो पण आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. आणि परत एकदा आपल्याला बीट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली इथं thick coffee रेडी आहे. पण आता आपल्याला गार्निशिंग करण्यासाठी वापरायचे आपलं जे चॉकलेटचे जे क्रश असतं ते, तर इथं नाही आहे माझ्याकडे, पण मी कॅडबरीचं करून घेतेय. माझ्याकडे हे अमूलचं चॉकलेट पण आहे. तोपर्यंत आपण काय करू, याला थंड व्हायला फ्रीजमध्ये ठेवून देऊ. थोडं मेल्ट होऊन द्यायचं, त्यानंतर असं केलं चालतं. फ्रीजरमधून काढल्या काढल्या होत नाही, त्यामुळे असं हलका हलका थोडंसं करून घ्यायचंय. पण चाकूला पुढच्या साईडला तुम्हाला ते चरे असले पाहिजे तरच तसं निघतं. 2 ग्लास पुरती तर झालेली आहे आपल्याकडे. हे अशा प्रकारचं इथं सिरप घेतलंय मी, चॉकलेट सिरप. ते फक्त ग्लासला असं कडेकडेने मी टाकतीये. जास्त नकोय मला ही. हे कंपल्सरी नाही, हे छान दिसावं म्हणून मी हे टाकलंय. एक 2 मिनिटं थांबून आपल्याला आता डायरेक्ट सर्व करायला घ्यायचंय. एक 10 ते 15 मिनिटानंतर आपली कॉफी घ्यायची आपल्याला सर्व करायला. बघू शकता किती थिक अशी कॉफी झाली आहे आपली. हे बघा, आपण जे चॉकलेटचं हे केलेलं होतं ते पण आपल्याला टाकायचे. किती थिक अशी कॉफी आपली बनवून झाली बघा इथं, जशी तुम्ही cafe मध्ये पिता एकदम तशी. तुम्ही बघितलंच नसेल यूट्यूबवर आतापर्यंत कोणीच असा व्हिडिओ नाही केलेला आणि एवढी thick coffee तुम्हाला कोणाचीच बघायला भेटणार नाही. 2 वर्ष झाले मीच ही कॉफीची रेसिपी शोधून काढत होते, पण भेटली नाही. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा. किती मस्त अशी thick coffee आपली बनवून झाली, किती घट्ट अशी आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करा, कारण की मी पण केलेली आहे बघा किती थिक आहे. आणि खरंच असा व्हिडिओ तुम्हाला कुठंच यूट्यूबवर बघायला भेटणार नाहीये, कारण की मी स्वतः खरंच 2 वर्ष झाली रेसिपी शोधत होते, कारण प्रेग्नेन्सीमध्ये मला बाहेर जाता येत नव्हतं जास्त. त्यावेळेस मला खूप इच्छा व्हायची की ती कॉफी खायची, पण बनवता येत नव्हती. यूट्यूबवर इतकी सर्च केली पण मला बघायला भेटली नाही रेसिपी. आणि फायनली मी स्वतः तिथं शोध लावला माझा माझा पर्सनली. एकदा काय झालं, मी केक बनवत होती, आता जस्ट आपले 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे, त्यामुळे मी केक बनवला. थोडीशी व्हिप क्रीम उरली ती मी थोडीशी खाल्ली होती आणि त्याचा मला थोडासा जे टेक्स्चर वगैरे आहे ते एकदम कॉफीसारखं लागलं, म्हणजे नाही का असं मऊ मऊ लागलं. मग त्याच्यामुळे म्हणलं कॉफी जर ॲड केली तर याचा काहीतरी वेगळा उपयोग होऊ शकतो, म्हणून मग मी ही thick coffee बनवली. आणि म्हणजे थोडीशी पहिले थोडीशीच बनवून बघितली, छान अशी झाली. नंतर म्हणलं की मला हा शोध लागलाय, मग मी तुमच्या संग पण शेअर करावा म्हणून ही रेसिपी शेअर केली आहे. त्यानंतर तुम्ही अजून पण जर कोणी तुमच्या इथे गेस्ट वगैरे आलं तर तुम्ही अशा प्रकारचे ह्या स्टिक पण याच्यात टाकू शकता. खूप साऱ्या cafe मध्ये मी बघितलं हे असं असतं आणि तुम्हाला पण आवडेल आणि छोट्या मुलांना तर खूप आवडेल. घरचं बनवलेलं कधीही चांगलं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ माझ्या नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय.